तर पहा मुलांनो, आज आपण सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय ते शिकणार आहोत. हा, सम सम म्हणजेच काय रे? समान. सम म्हणजे काय?
समान.
समान. आणि मूल्य म्हणजे किंमत. मूल्य म्हणजे काय?
किंमत.
किंमत. ज्याची किंमत समान असते अशा अपूर्णांकाला सममूल्य अपूर्णांक असे म्हणतात. मग आता काही उदाहरणं तुम्हाला सांगते मी. पहा, ही आहे एक भाकरी. काय आहे? एक भाकरी आहे. ह्या एका भाकरीचे मी किती समान भाग केले रे?
दोन.
दोन समान भाग केले. किती समान भाग केले?
दोन.
दोन समान भाग केले. पैकी एक भाग मी रंगवलाय, दिसतोय का?
हो.
रंगवलेल्या भागाला आपण काय म्हणतो रे? मागच्या वर्षी आपण शिकलो.
एक.
काय म्हणतो?
अर्धा.
Very good. काय म्हणतो?
अर्धा.
काय म्हणतो?
अर्धा.
अर्धा भाग म्हणतो. भाग किती केले आपण भाकरीचे?
दोन.
दोन. किती भाग केले?
दोन.
दोन. पैकी रंगवलेला भाग किती आहे?
एक.
एक. किती आहे?
एक.
यालाच अपूर्णांकाच्या भाषेत काय म्हणतात?
एक.
एक छेद दोन. आणि त्यालाच काय म्हणतात?
अर्धा.
अर्धा. काय म्हणतात?
अर्धा.
हे माहिती आपण शिकलोय, आपण हे चौथीला शिकलोय की नाही? हा, अर्धा म्हणजेच काय?
एक छेद दोन.
दोन. एका भाकरीचे तुकडे किती केले?
दोन.
दोन. दोन भागांपैकी एक भाग घेतलाय, बरोबर? त्यालाच आपण काय म्हणतो?
अर्धा.
अर्धा. आता पुढची पण एक आकृती मी काढते. पहा, भाकरीचीच आकृती काढते, मात्र ह्या भाकरीचे किती समान भाग केलेत पहा बरं.
चार.
किती समान भाग केले?
चार.
चार. आणि या ठिकाणी पहा बरं किती भाग रंगवलेले आहे. किती भाग रंगवले?
दोन.
दोन भाग रंगवले, बरोबर? भाग किती केले मी?
चार.
चार. किती भाग केले?
चार.
चार पैकी रंगवले किती?
दोन.
दोन भाग रंगवले. कसं वाचन करणार तुम्ही?
चार. दोन छेद चार.
दोन छेद चार.
चार.
या आकृतीचा आणि या आकृतीचं निरीक्षण केलं तर बघा, इथे पण काय दिसतंय तुम्हाला? अर्धा. इथे पण काय दिसतंय?
अर्धा.
अर्धा. याला पण काय म्हणतात?
अर्धा.
अर्धाच म्हणतात. काय म्हणतात?
अर्धा.
अर्धाच आहे. हा देखील काय आहे?
अर्धा.
अर्धाच आहे. अजून एक आकृती आपण पाहूया. पहा, आता ह्या आकृतीचे भाग बघा हा, मी किती केले. किती केले?
आठ.
किती केले?
आठ.
आठ भाग केले. हा, आता आठ भागांपैकी किती भाग रंगवले?
चार.
किती भाग रंगवले?
चार.
चार भाग रंगवले. आकृतीचे भाग किती केले बाळांनो?
आठ.
आठ भाग केले. हा? आठ भागांपैकी किती भाग रंगवले?
चार.
चार भाग रंगवले. आता तुम्ही तिन्ही आकृतींचं नीट निरीक्षण केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की तिन्ही आकृतींचा समान भाग रंगवलेला आहे, बरोबर की नाही? हा, या ठिकाणी पहा, एक छेद या ठिकाणी दोन छेद या ठिकाणी चार छेद ह्या सगळ्याची किंमत एकच आहे.
दोन. चार. आठ.
या सगळ्याची किंमत एकच आहे.
एक.
ती म्हणजे किती आहे?
अर्धा.
किती आहे?
अर्धा.
अर्धा. म्हणजेच एक छेद दोन दोन छेद चार आणि चार छेद आठ हे आहेत सममूल्य अपूर्णांक.
आठ.
समजलं? हे काय आहे? सममूल्य अपूर्णांक.
सममूल्य अपूर्णांक.
ह्या सगळ्या अपूर्णांकांची किंमत कशी आहे?
सेम.
सारखीच आहे. कशी आहे?
सारखी.
सारखीच आहे, समान आहे. हे आकृतीच्या साहाय्याने तुम्हाला समजलं का सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय? ठीक आहे.